राज्य कर्मचाऱ्यांच्या वेतन संदर्भात अत्यंत महत्त्वाची बातमी. ऑगस्ट पेड इन सप्टेंबर वेतनबाबत आत्ताची मोठी अपडेट, तर मंत्र्यांकडून महत्त्वपूर्ण निर्देश. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. ऑगस्ट पेड इन सप्टेंबर वेतनबाबत आत्ताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. मंत्र्यांकडून याबाबत कर्मचाऱ्यांना एक महत्त्वपूर्ण निर्देश देण्यात आलेले आहे. केंद्र सरकारमार्फत सरकारी निमसरकारी कर्मचाऱ्यांना आधार बेस प्रणालीद्वारे उपस्थिती नोंदविणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. सदर प्रणालीच्या आधारेच कर्मचाऱ्यांचे माहे ऑगस्ट पेड इन सप्टेंबर वेतन अदा केले जाणार असल्याचेही कर्मचाऱ्यांना निर्देश देण्यात आलेले आहे. राज्याचे महसूल मंत्री यांनी परिपत्रक काढूनच स्पष्ट केले आहे की ज्या कर्मचाऱ्यांनी माहे ऑगस्ट महिन्यामध्ये पूर्ण उपस्थिती आधार बेस जिओ फेन्सिंग ॲपच्या माध्यमातून पूर्ण केली आहे, अशाच कर्मचाऱ्यांचे माहे ऑगस्ट महिन्याचे वेतन अदा करण्यात येणार आहे. याबाबत महसूल मंत्री यांनी दीडशे दिवसांच्या कामकाजांचा आढावा घेत हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. कर्मचाऱ्यांची उपस्थिती हे कार्यालयामधून घेण्यात येणार असल्याने कर्मचाऱ्यांना आता नियमित आधार बेस ॲपद्वारे उपस्थिती नोंदवावी लागणार असल्याचेही आता स्पष्ट निर्देश देण्यात आलेले आहे. मात्र आधार बेस प्रणाली काही वेळा तांत्रिक अडचणीमुळे उपस्थिती नोंदविता येत नसल्याच्या तक्रारी मात्र आता कर्मचाऱ्यांकडून येत आहेत. सदर तांत्रिक अडचणीचे निराकरण करणे आवश्यक आहे अथवा त्याकरिता विशेष सुविधा उपलब्ध करून देण्यात यावे, असेही कर्मचाऱ्यांकडून आता सांगण्यात येत आहे.